का पत्ता कड़वा है। रोहित दादा तुम आगे बढ़ो, रोहित दादा तुम आगे बढ़ो.
महाराष्ट्राचा नवीन वादा.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. पवार साहेबांवर अपशब्द बोलणाऱ्या अनिल पाटलांचा, पवार साहेबांवर अपशब्द बोलणाऱ्या अनिल पाटलांचा. पवार साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं. या केंद्र सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय,
सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
सीबीआयचा शेतकऱ्यांना न्याय, शेतकऱ्यांना न्याय, शेतकऱ्यांना न्याय.
महाराष्ट्राचा नवीन वादा. पवार साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. पवार साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. महाराष्ट्राचा नवीन वादा, महाराष्ट्राचा नवीन वादा, महाराष्ट्राचा नवीन वादा. अनिल पाटलांचं करायचं काय? या गद्दार अनिल पाटलांचं करायचं काय? अनिल पाटील, अनिल पाटील.
आज राष्ट्रवादीच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करून आम्ही जिल्हाधिकारी निवेदन देणार आहोत. गेल्या अनेक वर्षापासून विरोधी पक्षाचे जे नेते आहेत त्यांच्या CBI ED मार्फत चौकशी केली जाते, परंतु भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केल्यानंतर कुठली चौकशी त्यांची होत नाही. ही वस्तुस्थिती आज जनतेसमोर आम्ही मांडतो आहोत. प्रामुख्याने केंद्र सरकार, राज्य सरकार सत्तेचा वापर करून अधिकाऱ्यांना पाठीशी घालून त्या ठिकाणी आमच्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना अटक, चौकशी याचा ससेमिरा पाहायला लावत आहेत. विरोधी पक्षाची ताकद कमी करण्याचा हा प्रयत्न त्यांचा आहे, परंतु शेतकरी, शेतमजूर, सामान्य मतदार विरोधी पक्षाबरोबर असल्याकारणाने आमची ताकद कधी कमी होणार नाही. प्रामुख्याने अनेक प्रश्न या जिल्ह्यात देखील आहेत, राज्यात आहेत. कपाशीला भाव नाही, सोयाबीनचे भाव कमी झालेत, धान खरेदी त्या ठिकाणी झालेली नाही, विजेचे प्रश्न आहेत, केळी पीक विमा अद्याप मिळाला नाही. त्या ठिकाणी प्रामुख्याने अतिवृष्टी झाल्यानंतर या जिल्ह्याचे अनिल पाटील मंत्री असताना देखील आम्हाला अतिवृष्टीचे पैसे मिळाले नाहीत आणि ते शरद पवारांबद्दल वक्तव्य करतात, त्या वक्तव्याचा आम्ही निषेध करतो आहोत. प्रामुख्याने रोहितदादा पवार, जयंत पाटील साहेब प्रदेशाध्यक्ष यांच्यावर ईडीची चौकशी झाली आहे. चौकशीला ते सामोरे जात आहेत. त्यांचं मी अभिनंदन करेल की त्या ठिकाणी हिमतीने ते सामोरे जाऊन आमचं खरं काय आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करतात. परंतु काही नेते, काही लोक ईडीच्या धाकाने पक्षांतर करतायत. या जिल्ह्यात देखील अनेक लोक पक्षांतर करतायत. या गोष्टीचा आम्ही निषेध करतो आहोत.
आज काय केलंय तुम्ही नेमकं?
प्रामुख्याने आज आम्ही रस्ता रोको केलेला आहे. या ठिकाणी सर्व कार्यकर्ते पदाधिकारी एकत्र येऊन जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देणार आहोत. याचा ससेमिरा थांबलाच पाहिजे. विरोधी पक्षाच्या नेत्यांवर, कार्यकर्त्यांवर ईडी आणि CBI याची कुठलीही कारवाई न होता जे काय असेल ते चौकशी करून त्यांना निर्दोष मुक्तता झाली पाहिजे.